सध्या सर्वत्र शिवारामध्ये सुरू ऊसाची लागवड आणि खोडव्याचा ऊस हा वाढीच्या अवस्थेत आहे. बहुतांश शेतकरी या ऊसाच्या व्यवस्थापनामध्ये एक मोठी चूक करतात, त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधू आणि भगिनीनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये जा माहिती घेऊयात ऊसातील आगाप भरणीबाबत. नेहमी शेतकरी खोडव्याच्या बाबतीत एक चूक करतात, ती म्हणजे खोडकी छाटल्यानंतर त्यावर फवारणी करतात, मग बगला कापून घेतला की लगेचच भरणी करतात. अशा भरणीचा काहीही उपयोग होत नाही, कारण प्रथमतः या ऊसाच्या गड्ड्यांना अजून फुटवे फुटलेले नसतात. काही ठिकाणी फुटवे दिसतात, पण काही ठिकाणी फुटवे खूपच छोटे असतात. अशा फुटव्यांना सूर्यप्रकाशाची गरज असते. आगाप भरणीच्या वेळी त्यावर माती पडल्यामुळं हे छोटे फुटवे मातीमध्ये दबले जातात. अशा खोडवा ऊसांना पुढे जाऊन फुटवे होत नाहीत. त्यामुळं शेवटी कारखान्यास जातेवेळी ऊसांची संख्या पुरेशी मिळत नाही आणि ऊसांचं उत्पादन घटतं. खोडवा ऊस जोपर्यंत आपल्या डोक्याच्या उंची एवढा वाढत नाही तोपर्यंत आपण भरणी करू नये. आगाप भरणी केल्यामुळं पुढं जाऊन थोडा जरी पाऊस पडला की भर लावलेली माती खाली येते. तसंच फुटव्यांची जाडी कमी असल्यामुळं त्यांना ज्या प्रकारचं स्थैर्य मिळणं आवश्यक आहे ते मिळत नाही. असे ऊस ज्या वेळेला पंधरा कांडीपर्यंत वाढतात तेव्हा भर नीट न लागल्यामुळं ऊस खाली पडतो. त्यामुळं खोडवा ऊस जोपर्यंत आपल्या डोक्याचा उंचीचा होत नाही तोपर्यंत भरणी करू नये. जेव्हा शेतकऱ्यांचा सुरू किंवा पूर्वहंगामी ऊस आता भरणीच्या अवस्थेत आला आहे असं आपल्याला वाटत असतं, पण हा ऊस भरणी करण्याच्या एवढ्या उंचीपर्यंत पोहोचलेला नसतो. इथे आपणास असं दिसतं की ऊस जेमतेम आपल्या गुडघ्याच्या उंची एवढा आहे, पण तरीही शेतकऱ्यांनी काही लोकांच्या सांगण्यावरनं वेळेआधीच भरणी केली. याच ऊसाला भरणीपूर्वी कमीत कमी सात ते आठ फुटवे होते, पण जेव्हा वेळेआधी भरणी केल्यामुळं आता एका गड्ड्यामध्ये फक्त दोन किंवा तीन ऊसाचे फुटवे तयार आहेत. सर्व ऊस मातीखाली दबून गेलाय. शेतकऱ्यांचा समज असतो की हे दबलेले फुटवे कालांतराने मातीवर येतीलच, पण तसं घडत नाही. नव्वदाव्या दिवशी बाळ भरणी किंवा एकशे विसाव्या दिवशी पक्की भरणी झालीच पाहिजे असं काही नाही. भरणी ही फक्त ऊसाच्या उंचीवर अवलंबून आहे. नव्वदाव्या दिवशी जर ऊस छोटा असेल आणि जर आपण ऊस नव्वद दिवसाचा झाला म्हणून भरणी करत असू तर आपणास फुटव्यांची संख्या मिळणार नाही.
बऱ्याच ठिकाणी ऊसाची वाढ चांगली आहे. पंच्याहत्तराव्या दिवशी हा ऊस डोक्या एवढ्या उंचीवर जर पोचला असेल तर अशावेळी पंधरा दिवस न थांबता भरणी करणं योग्य आहे. त्याच ठिकाणी जर नव्वद दिवसाच्या ऊसाला अजूनही फुटवे फुटत असतील तर भरणी करण्यासाठी काही काळ प्रतीक्षा करावी. थोडे प्रयत्न करूनही ऊसाची उंची वाढवावी आणि नंतर भरणी करावी. काही शेतकरी पुढे भरणी करण्यासाठी योग्य वापसा स्थिती मिळणार नाही या भीतीनं भरणी करतात. त्यामुळं आपली भरणी होते पण त्याला काही अर्थ राहत नाही. मुळात फुटव्यांची संख्या मिळत नाही. वेळेआधी भरणी केल्यामुळं मातीची भर देखील नीट लागत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी वेळेआधी भरणी टाळावी. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.